नमस्कार सर्वांना. बघा आपण काय बनवणार आहोत. जिरं मोहरी टाकलेली आहे. आता कढीपत्ता टाकलेला आहे. कशी वाटली फोडणी? तडतड. आता लसूण टाक. बघा लसूण टाकला. अशी आहे बाबा आपली फोडणी. आपला लसूण झाला, आता कांदा टाकला. आता कांदा चांगला लाल खरपूस भाजून घेऊया. आपण भाजी काय बनवणार आहोत ती बघा शेवटपर्यंत. बघा आपण असं हे बघा, असं खोबरं आपण पावडर बनवून ठेवतो खोबऱ्याची. तर 1 किलो महिना 2 महिने जाते आता आपल्याला हे. सुक्या भाज्याला पण थोडं थोडं टाकायचं, चव येते. आता कांदा झाला आपल्याला, आता आपण खोबरं टाकलं आपण. आता धने जिरे पावडर टाकूया, भाजलेली आहे. आम्ही पण घरी नाही केली यावर्षी. बघ एवढीशी मिरची पावडर, कमी तिखट होईल. आणि हळद टाकायची आणि थोडीशी चवीला कसुरी मेथी टाक. झाली आपली. बघा झालं आता मस्त. बघा उकळी आणली गरम पाण्यातून, कारण आता औषधं टाकतात ना शेतकरी, म्हणून गरम पाण्यातून काढून घ्यायची भाजी आणि गाळून घ्यायची मस्त. बघा झाले आपल्या शेव. सुक्या करायचं आपल्याला, रस्सा बिसा नाही करत खात कोणी, चपातीबरोबर भात नाही करून ना. आणि असं भरून ठेवायचं सुक्कं खोबरं. मग पावडर केली एकदम भारी. आणि आता थोडंसं कोथिंबीर टाकायचं, नंतर शिजल्यावर टाकायचं थोडं. ते शिजलं की कसं तरी होतं, कच्चा कच्चा चांगलं वाटतं. झाली आपली भाजी तयार. बघा तुम्ही पण करा, आवडली तर करा, नाही तर.